Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Motherhood. Motherhoodचा मराठीत अर्थ मातृत्व, मातृपद, मातृत्वाचे गुणविशेष, आई असण्याची स्थिती किंवा आई पण होत आहे. Motherhoodला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It took time to adjust myself to motherhood. दुसरा वाक्य आहे, I don't feel ready for motherhood yet. तिसरा वाक्य आहे, Motherhood won't stop me from pursuing my career. चौथा वाक्य आहे, She finally found fulfillment in motherhood. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.